नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये अकलूज मध्ये तीनशे सदोतीस कुंड जास्तीत दर मध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मध्ये एक हजार रुपये. तसेच कोल्हापूरमध्ये दोन हजार पाचशे एकावन्न कुंड जास्तीत दर मध्ये एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठशे रुपये. तसेच अकोलामध्ये चारशे दोन कुंड जास्तीत दर मध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये तीनशे वीस कुंड जास्तीत दर मध्ये दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. तसेच खेड चाकणमध्ये दोनशे पन्नास कुंड जास्तीत दर मध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. तसेच दौड खेडगावमध्ये तीन हजार चारशे एकावन्न कुंड जास्तीत दर मध्ये एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. हे होते आजचे कांदे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.